दिसतोय तुम्हाला दाखव. बाबूला पण दिले आम्ही चपाती खायला बघा. तर guys, welcome to the new vlog. Actually आम्ही आता झालेलो आहोत चैत्यभूमीला. घरातून निघतानाचा ब्लॉग नाही करता आला कारण की भरपूर उशीर झाला होता त्याच्यामुळे. आणि आता आम्ही निघालो आहोत चालत, कारण की अजिबात टॅक्सी भेटत नाही आहे. आणि इथे सागर आहे, इकडे समोर बाबू आहे. <laughs> चलो. आणि हा तुम्हाला जो दिसतोय ना गॉगल घातलेला तो अजय. पलट या आजी बाय. <laughs> तुम्ही परत एकदा सेकंड ब्लॉगमध्ये त्याला बघत असाल कारण की तो पण येतो आपल्यासोबत. आणि ॲक्च्युली आपला वेगळाच प्लॅन आहे माझा आणि सागरचा. आम्हाला करायचं होतं थोडा वेगळा प्लॅन, पण आता सागरने ॲड केला आहे, सॉरी अजयने ॲड केला ह्याच्यामध्ये चैत्यभूमीला जायचा प्लॅन. ठीक आहे, तसं पण जायचंच होतं कारण की चौदा तारखेला भरपूर गर्दी असेल आणि इथून एक पण टॅक्सी भेटत नाही म्हणून आम्ही चाललेलो आहोत चालत वॉकिंगमध्ये. तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला बरेच जण चालत असताना दिसतील. तर आम्ही पण त्यांच्यासोबत आता चालत चाललेलो आहे. पहिले बघू आता तिकडे किती गर्दी आहे आणि किती नाही ते. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्ही आता पोहोचलेलो आहोत इकडे मेन गेटमध्ये चैत्यभूमीच्या. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. इथे असं डेकोरेशन केलं आहे. आता किती गर्दी आहे ते काही इथून तरी कळत नाही आहे, बघू आतमध्ये जाऊन. भरपूर ऊन आहे पण आम्ही केलेली आहे एंट्री. इथे मस्त समुद्र दिसतोय. इथे आम्ही एंट्री केलेली आहे आता. इथे मस्तपैकी बाबासाहेबांच्या रिलेटेड सगळे इथे खरेदी करण्यासाठी फोटो, संविधानाचं पुस्तक वगैरे आहे. हा इथे समुद्र आहे. अजय कुठे आहे? आणि आम्ही इथे आहोत.
मूर्त्या बघ किती मस्त आहे.
हम्म. तर मेन गेट आहे जिथून आता आम्ही एंट्री करतोय.
एक मिनिट.
ते इथे आम्ही आता शूज वगैरे काढले, म्हणजे काढतोय. आणि हा व्ह्यू खूप भारी दिसतोय, तुम्हाला दाखव. मेणबत्ती आणि फुलं. आणि आता आम्ही इथे जातोय आतमध्ये. मी काढते अजय, पहिला तू लावायचा.
A few moments later.
तर आमचं खूप छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. त्याला दर्शन घ्यायचं होतं कारण की भरपूर वर्ष तो आला नव्हता आणि बाबूने पण पहिल्यांदाच दर्शन घेतलं. आणि माझ्या पहिल्यांदाच दर्शन घेतलंय बाबासाहेबांचा, गौतम बुद्धांचा. तर खूप छान दर्शन झाले. गर्दी नाही आहे ॲक्च्युली इथे. आता चौदा तारखेला भरपूर गर्दी असेल. बरं झालं आम्ही आत्ताच इथून दर्शन म्हणजे दर्शन वगैरे घेतलं ते. आणि इथे हे असं आहे, ते बाबासाहेबांची इथे सिग्नेचर आहे.
हो बाजू इकडे सायकल आले दहा मिनिटं आहे की व्हिडिओ कॉल कर दहा करते.
इकडे
बघ त्यांच्या डिग्र्या पण लावल्यात ते बाबासाहेबांच्या डिग्र्या.
काय
M A P H D in Columbia, doctor of science in London.
हम्म इकडे सगळे बाबासाहेबांचे जे आहेत ना डिग्रीज इथे मेन्शन केलेले आहेत.
बत्तीस डिग्र्या आहेत त्यांच्याकडे.
खूप छान वाटते इथे, खूप छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते.
तुझ्या हे काय दिसतोय की हा मी लावतो.
तर आता निघू आता आपण इथून आणि जे आपण मेन काम करायला आलो होतो ते करून घेऊयात. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few moments later.
तर आता आम्ही आलो आहोत जेवायला.
वाढदिवस माझा आहे.
भरपूर भयंकर भूक लागली, त्याच्यापेक्षा जास्त आहे ना गरम होत आहे.
फॉर्मल्स घालेल माझा.
तर इथे आमच्या आता प्लेटी आल्यात आणि इथे बाबू बघा, माझ्या सोन्याचं बघा काय चाललं. तर ती तर कुठे आहे? ती तर दे ना त्याला.
नाही, एक शर्ट घेतलं मी झुडिओमधलं, ते घालेल.
आणि इथे अजय आहेत.
वापरलंच नाही अजून. आणि एक जीन्स मागवतो ऑनलाईन.
तर आता आम्ही वाट बघतो आमच्या जेवणाची. सो आणि इथे आहे काच, इथे सगळे दिसतात बरोबर. हा माणूस बघा.
बघतोय बघ कसं.
आमचं जेवण पनीर टिक्का मसाला. बाबूला पण दिले आम्ही चपाती खायला बघा.
हा हा.
A few hours later.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत हिंदमाताला. तुम्हाला दिसत असेल इकडे सगळे ड्रेसेस वगैरे आणि हा पूर्ण हिंदमाताचा एरिया आहे. तर आम्ही आलेलो आहोत इथे बाबूच्या बर्थडेची शॉपिंग करण्यासाठी, माझ्यासाठी आणि त्याच्यासाठी. तर सर्वात आधी आम्ही मला बघणार आहोत. लवकरच बाबूचा बर्थडे येते, कधी ते तुम्हाला समजेलच. तर आता आम्ही काय घेणार आहे ते बघू, let see. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अरे थांबा.
तो बोले, ये क्या हो रहा है मेरे साथ?
मम्मा घालते सोनूला. अरे थांब ना, उभा राहा सोनू.
<laughs>
ये भगवान, क्या जुल्म है.
अरे थांब, बटन लाव ना.
लय मोठा आहे का?
नाही, बरोबर आहे. अरे थांब, तुला सूट नाही घालत.